एक आठवडा राहणार आहे, कारण का मी स्वतः इतकी बेशिस्त आहे की मला मला वाटतं एक आठवडा तुमच्या सगळ्यांबरोबर येऊन रेवदंड्याला राहायची गरज आहे. पण अतिशय चांगल्या पद्धतीने आपण एक सामाजिक समतोल ठेवून, अध्यात्मक आणि समाजकाम याचा समतोल ठेवून आज राज्यात, देशात ज्या गोष्टींची गरज आहे हे सातत्याने गेले 50-60 वर्ष हे धर्माधिकारी कुटुंब करता, याचा खरंच मला मनापासून आनंद आणि समाधान वाटतं. शतकात आजच्या जगात आश्चर्यही वाटतं, थोडा धक्काही बसला. मी त्यांना विचारलं की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या समाजाला शिकवता तेखाचं एखादी पुस्तक किंवा CD किंवा असं काय असेल तर मला जरूर द्या की मला ते ऐकायला आणि वाचायला आवडेल. त्याच्यावर ते म्हणले आम्ही असलं काही करत नाही. आणि त्याच्यावर ते मला म्हणाले ज्याचा माल चांगला असतो ना त्याचा माल खपवायला त्याला जाहिरात करायला लागत नाही. मला वाटतं अर्थातच तुमच्या आजोबांचा आमच्या वडिलांवर बरंच काहीतरी शिक्षण दिसतंय किंवा त्यांचे संस्कार आमच्या वडिलांवरही झालेले दिसत आहेत.